नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचं ITI electrician किंवा वायरमॅन झालेलं आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे सध्या महाराष्ट्रामध्ये महावितरण, महापारेषण आणि महानिर्मितीमध्ये जागा निघालेल्या आहेत आणि त्यांच्या एक्झाम लवकरच होणार आहेत आणि त्या एक्झाम जे आहेत ते IBPS पॅटर्ननुसार होणार आहेत. आपण यूट्यूबवरती Alternator हा टॉपिक स्टार्ट केलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी ते व्हिडिओ बघितलेले नसतील त्यांनी ते पहिल्यांदा बघून घ्या, म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ व्यवस्थित समजेल. विद्यार्थी मित्रांनो, ऑलरेडी Alternator या टॉपिकचे दोन व्हिडिओ यूट्यूबवरती अपलोड केलेले आहेत. ज्यांनी ते बघितलेले नाहीत त्यांनी ते बघून घ्या. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अल्टरनेटरचं EMF equation आणि ह्या EMF इक्वेशनवरती IBPS पॅटर्ननुसार परीक्षेमध्ये कसे प्रश्न विचारले जातात ते पण आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. तर बघूया आपण. सगळ्यात पहिल्यांदा आता EMF equation of alternator. आपण बेसिक अल्टरनेटरचे पार्ट्स आपण बघितलेले आहेत. जे मेन दोन पार्ट आहेत अल्टरनेटरचे, स्टेटर आणि रोटर. स्टेटरवरती पण वाइंडिंग असते, रोटरवरती पण वाइंडिंग असते आणि त्या स्टेटरला नंबर ऑफ स्लॉट्स असतात, ठीक आहे, आणि रोटरला सुद्धा स्लॉट्स असतात. त्या स्लॉट्समध्ये कंडक्टर्स आपण इन्सर्ट केलेले असतात, त्यालाच आपण पूर्ण एक एक कंडक्टर म्हणतो. आणि त्या दोन कंडक्टरला मिळून, म्हणजे एका स्लॉटमध्ये एक कंडक्टर आणि दुसऱ्या स्लॉटमध्ये एक कंडक्टर जर असेल तर त्याला आपण टर्न म्हणतो, ठीक आहे, टर्न. त्यानंतर असे नंबर ऑफ जे टर्न्स आहेत त्याला म्हणतो आपण कॉईल, ठीक आहे. हा कन्सेप्ट समजून घ्या. म्हणजे जे रोटरवरती अल्टरनेटरचा समजा हा रोटर आहे, ठीक आहे, आणि त्याच्या आउटर पार्टला काय असतो, स्टेटर असतो, ठीक आहे. तर ह्या स्टेटरवरती नंबर ऑफ स्लॉट्स असतात. तुम्ही एखादी मोटर जळालेली असेल, ती जर भरताना बघलेली असेल तर तुम्हाला ते लगेच लक्षात येते. तर स्लॉट्स असतात आणि त्या स्लॉट्समध्ये नंबर ऑफ कंडक्टर्स असतात, ठीक आहे. आणि एका स्लॉटमधला एक कंडक्टर आणि दुसऱ्या स्लॉटमधला एक कंडक्टर, ते दोन्ही मिळून कंडक्टर एक टर्न होते, ठीक आहे. हा या बेसिक कन्सेप्टवरती तुम्हाला IBPS पॅटर्ननुसार प्रश्न येऊ शकतो. टर्न म्हणजे काय आणि वेगवेगळे खाली ऑप्शन दिलेले असतात, ठीक आहे. तर हे दोन कंडक्टर मिळून एक टर्न होते, लक्षात घ्या. त्यानंतर आता कॉईल म्हणजे काय, तर कॉईल म्हणजे असे नंबर ऑफ जे कंडक्टर्स आहेत आपल्या अल्टरनेटरच्या स्टेटरवरती, ठीक आहे, त्याला आपण कॉईल म्हणतो. आणि ह्या सगळ्या कॉईल मिळून त्याला आपण वाइंडिंग म्हणतो, ठीक आहे. काय म्हणायचं, वाइंडिंग म्हणायचं, ठीक आहे.
तर हे झाले बेसिक कन्सेप्ट. ठीक आहे, कंडक्टर, त्याच्यानंतर आपण टर्न, त्याच्यानंतर कॉईल आणि त्याच्यानंतर वाइंडिंग. आता मेन आपल्याला EMF equation, EMF equation of alternator हे आपल्याला बघायचं आहे. आता EMF equation म्हणजे हे कशावर डिपेंड आहे? EMF equation म्हणजे Alternator किती इलेक्ट्रिसिटी जनरेट करतो हे कशावरती डिपेंड आहे? तर तुम्हाला लक्षात आलं असेल, ह्या कंडक्टरवरती डिपेंड आहे. ठीक आहे, कंडक्टर. त्याच्यामुळेच मी तुम्हाला सुरुवातीला हे कन्सेप्ट सांगितलेले आहेत. म्हणजे तुम्हाला हे जर समजलं तर Alternator किती EMF generate करतोय हे आपल्याला समजते. ठीक आहे, तर मग आपण आता हे EMF equation of alternator बघूया. EMF equation of alternator, EMF equation of alternator, यालाच मराठीमध्ये आपण अल्टरनेटरचा EMF सूत्र असं म्हणतो आपण. ठीक आहे, आणि हा फॉर्म्युला तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. बऱ्याच वेळेस परीक्षेमध्ये IBPS पॅटर्ननुसार ह्या इक्वेशन डायरेक्ट इक्वेशन दिलेले आहेत आणि वेगवेगळे चुकीचे चार ऑप्शन दिलेले असतात. ठीक आहे, तर करेक्ट इक्वेशन तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे किंवा त्या इक्वेशनमध्ये कोणकोणते टर्म्स आहेत, त्याचा फुल फॉर्म काय, याच्यावरती सुद्धा IBPS पॅटर्ननुसार तुम्हाला येणाऱ्या महावितरणच्या किंवा महापारेषणच्या किंवा महानिर्मितीच्या परीक्षेमध्ये याच्यावरती क्वेश्चन येऊ शकतो. अतिशय महत्त्वाचं आहे, जे इम्पॉर्टंट आहे मी सांगतोय जे शिकवत असताना, तर इम्पॉर्टंट पॉईंट तुम्ही सुद्धा नोटबुकमध्ये नोट करून घेत चला. EMF equation of alternator, तर आपल्याला बेसिक E equals to, आता हे E सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला हे EMFचं फुल फॉर्म माहीत, ज्यांना माहिती असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. ठीक आहे, तर EMFचं फुल फॉर्म आहे इलेक्ट्रोमोटिव्ह फोर्स आणि हे कशामध्ये मेजर करतो असा सुद्धा बेसिक प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. एक EMFचं फुल फॉर्म लक्षात ठेवायचं, त्यानंतर हे EMFचं युनिट लक्षात ठेवायचं. कशामध्ये मेजर करतो आपण हे EMF? वोल्टमध्ये मेजर करतो. ठीक आहे, त्याच्यानंतर EPH, EPH म्हणजे काय आहे? हे EMF equation पर फेज आहे. आपल्याला बघा एखाद्या अल्टरनेटरमध्ये किती इलेक्ट्रिसिटी जनरेट होत आहे हे जर आपण काढायचं असेल तर एका कंडक्टरमध्ये किती होते किंवा एका टर्नमध्ये किती होते किंवा एका कॉईलमध्ये किती होते आणि मग आपल्याला सगळ्या वाइंडिंगमध्ये किती होते हे कॅल्क्युलेट करता येते. ठीक आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला कोणकोणते टर्म्स माहीत पाहिजे? तर बघा हे EMF इक्वेशनमध्ये 4.44 ही कॉन्स्टंट टर्म आहे, हे व्हॅल्यू लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर फाय, ठीक आहे, फाय म्हणजे काय? फ्लक्स पर पोल. ठीक आहे, इथं लक्षात ठेवा फ्लक्स पर पोल. त्याच्यानंतर फाय, त्याच्यानंतर एफ, एफ म्हणजे काय? फ्रिक्वेन्सी. त्याच्यानंतर KC, ठीक आहे, KC म्हणजे कोडिंग फॅक्टर म्हणतो आपण त्याला. आणि त्यानंतर आहे KD, ठीक आहे, KD म्हणजे डिस्ट्रीब्युशन फॅक्टर. आणि त्याच्यानंतर आहे TPH, ठीक आहे. TPH म्हणजे काय? टर्न पर फेज, ठीक आहे. टी म्हणजे टर्न पर फेज. आताच मी तुम्हाला बेसिक कन्सेप्ट सांगितलेला आहे. दोन कंडक्टर म्हणजे वेगवेगळ्या स्लॉटमधले दोन कंडक्टर मिळून एक टर्न होतो, म्हणजे असे number of turn per phase किती आहेत. आता आपला जो Alternator असतो, ठीक आहे, नॉर्मली जे आपण थर्मल पॉवर प्लांटमध्ये किंवा न्यूक्लिअर पॉवर प्लांटमध्ये किंवा हायड्रो पॉवर प्लांटमध्ये जो आपण Alternator यूज करतो तो Alternator असतो थ्री फेज, म्हणजे थ्री फेज, ठीक आहे. त्या ठिकाणी थ्री फेज इलेक्ट्रिसिटी आपण जनरेट करतो, ठीक आहे. म्हणून आपल्याला आता मेन म्हणजे इथं पर फेज म्हणजे एका फेजला किती होते हे जर आपण कॅल्क्युलेट केलो आणि मल्टिप्लाइड बाय 3 केलो, गुणिले 3 जर केलं तर आपल्याला 3 फेजचं लगेच लक्षात येते. त्याच्यामुळं पर फेज अतिशय महत्वाचा आहे, ठीक आहे. तुम्ही एका फेजसाठी किती इलेक्ट्रिसिटी जनरेट होत आहे हे जर कॅल्क्युलेट केलात तर तुम्हाला 3 फेजचं इझिली काढता येते, ठीक आहे. आता याचे फुल फॉर्म बघा, EPH म्हणजे हे PH म्हणजे पर फेज, ठीक आहे, PH म्हणजे फेज आणि हे E म्हणजे EMF. त्यानंतर हे फ्लक्स, ठीक आहे, फ्लक्सचं युनिट काय आहे हा सुद्धा बेसिक प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये येऊ शकतो. फ्लक्सचं युनिट आहे वेबर, लक्षात ठेवा. त्यानंतर फ्रिक्वेन्सी, फ्रिक्वेन्सी कशामध्ये मेजर करतो आपण? फ्रिक्वेन्सी हे हर्ट्समध्ये मेजर करतो, ठीक आहे, HZ किंवा त्याची पूर्ण स्पेलिंग ही अशी आहे HERTZ, ठीक आहे, हर्ट्स. त्यानंतर आहे KC, ठीक आहे, KC म्हणजे काय? कोडिंग फॅक्टर, आणि KD म्हणजे काय? Distribution factor. आता याच्यावरती प्रश्न बघा काय येऊ शकतो, हा खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहे, IMP तुमच्यासाठी नोटबुकमध्ये नोट करून ठेवा. KC आणि KD ची व्हॅल्यू, ठीक आहे, KC आणि KD ची व्हॅल्यू हे 1 पेक्षा कमी असते, ठीक आहे, 1 पेक्षा कमी. आता 1 पेक्षा कमी म्हणजे किती असते अंदाजे, तर 0.98 किंवा 0.97 किंवा 0.96 किंवा 0.9 या रेंजमध्ये व्हॅल्यू असते. आता ह्याच्यावरून आपल्याला काय लक्षात येते, एखाद्या वेळेस तुम्हाला परीक्षेमध्ये IBPS पॅटर्ननुसार जे अल्टरनेटरचं EMF equation आहे त्याच्यामध्ये जे KC आहे त्याची व्हॅल्यू किती असते आणि तुम्हाला वेगवेगळे खाली ऑप्शन दिलेले असतात, 1 असते, 1 पेक्षा कमी असते किंवा 1 पेक्षा जास्त असते किंवा वरीलपैकी सर्व किंवा वरीलपैकी कोणतंही नाही, असे 5 ऑप्शन तयार करून दिले जातात. तर तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे KC आणि KD ची व्हॅल्यू ही 1 पेक्षा कमी असते, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर हे TPH, TPH म्हणजे काय? Turns per phase. Turns per phase म्हणजे आपल्याला जे 3 फेज आहे तर एका फेजसाठी किती टर्न आहेत. समजा 3 फेजसाठी इथं टर्न जे आहेत, 3 फेजसाठी समजा इथं 600 टर्न्स असतील, एक एक्झाम्पल उदाहरण सांगायलो मी तुम्हाला. तर हे टर्न पर फेज म्हणजे याला भागिले किती करावं लागेल आपल्याला, 3, ठीक आहे. म्हणजे आपल्याला काय कॅल्क्युलेट करता येते, TPH, म्हणजे एका फेजला किती टर्न होतील मग 200, ठीक आहे.
3 1 3, 3 2 6, म्हणजे हे 200 होतात. लक्षात आलं? तर हे टर्न्स पर फेज तुम्हाला काढता यायला पाहिजे. असा सुद्धा बेसिक क्वेश्चन तुम्हाला IBPS पॅटर्ननुसार येऊ शकतो. ठीक आहे. अल्टरनेटरमध्ये स्टेटरवरती एकूण टर्न 600 आहेत, तर एका फेजला किती टर्न येतील? ठीक आहे, थ्री फेज Alternator म्हणून क्वेश्चन मध्ये दिलेले असते. तेव्हा काय करायचं तुम्हाला, जे काही टोटल टर्न दिलेले आहेत त्याला भागिले 3 करा आणि एका फेजसाठी टर्न काढता येतात, कारण की आपण हा थ्री फेज Alternator आहे म्हणून. किंवा तुम्हाला उलट सुद्धा क्वेश्चन विचारला जातो. ठीक आहे, म्हणजे थ्री फेज अल्टरनेटरमध्ये पर फेज जे टर्न आहेत एकूण 200 आहेत, तर पर फेज एकूण 200 आहेत, तर थ्री फेजसाठी टोटल किती टर्न्स येतील आणि खाली वेगवेगळे ऑप्शन दिले जातात. तर काय करायचं, हे किती फेजसाठी दिले 200, एका फेजसाठी. मग आपल्याला किती फेजसाठी काढायचे आहेत, 3 फेजसाठी आपल्याला काढायचे आहेत. मग काय करायचं, 200 गुणिले 3 करा. ठीक आहे, 200 गुणिले जर तुम्ही 3 केलात तर आन्सर काय मिळते आपल्याला 600. ठीक आहे, बघा मी तुम्हाला दोन्ही टाईपनं सांगितलेलं आहे. आणि ऑब्जेक्टिव्ह मध्ये बरेच विद्यार्थी काय करत आहेत, नुसते बुक मधले ऑब्जेक्टिव्ह टाईप MCQ question पाठ करत आहेत, ते केलात तर एक्झाम क्रॅक होत नाही. ठीक आहे, तुम्हाला दोन्ही करावं लागते. थेअरीचे तुमचे कन्सेप्ट क्लिअर पाहिजे आणि ते नॉर्मल तुम्हाला सोडवण्यासाठी प्रॅक्टिस करण्यासाठी ते क्वेश्चन तुम्ही कुठल्याही बुकमधले रेफर केलात तर चालते. ठीक आहे, पण बेसिक कन्सेप्ट जर क्लिअर असतील तर 100% तुमचा एक्झाममध्ये स्कोअर होतो आणि तुमचं सिलेक्शन 100% होते. ठीक आहे, नुसतं घोकंपट्टी करून काही बुकमधले MCQ पाठ करून गेलात परीक्षेला तर त्याचं काही खरं नाही. जे विद्यार्थी अगोदर परीक्षा दिलेत त्यांना सुद्धा तुम्ही विचारून बघा, जशास तसे कोणत्याच पुस्तकातले परीक्षेमध्ये प्रश्न येत नाहीत, कन्सेप्टच्या बेसिसवरती परीक्षेमध्ये प्रश्न येतात. ही स्पर्धा परीक्षा आहे, तुमच्या ITIची जे सेमिस्टर एक्झाम आहे ती एक्झाम नाही. ठीक आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर तर हे होतं आपलं EMF equation अल्टरनेटरचं. ठीक आहे, याच्यावरती तुम्हाला कशा टाईपचे प्रश्न येतात हे सगळ्या अँगलनी मी तुम्हाला सांगितलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि मॅक्झिमम तुमच्या मित्रांना या व्हिडिओची लिंक शेअर करा. आणि या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे जे नवीन व्हिडिओ मी अपलोड करतो यूट्यूबवरती त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळते आणि या व्हिडिओचा येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला नक्की फायदा होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.